मावळ चोवीस तास मावळ तालुक्याची प्रमुख बाजारपेठ असलेल्या कामशेत ग्रामपंचायत हद्दीतील कामशेत ते नाणे रस्त्यालगत हा विद्युत खांब हा वाकलेला आहे आणि कधीही कोसळून या ठिकाणी जीवितहानी होऊ शकते. विद्युत विभागाचा असा गलतान कारभार आहे की ऐन दिवाळीमध्ये विजेचा लपंडाव सुरू झालेला आहे. मावळामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असतो आणि या ठिकाणी जे लोखंडी विजेचे खांब आहेत ते मोठ्या प्रमाणात गंजलेले आहेत, तारा सैल पडलेले आहेत आणि यातच या ठिकाणी जीवितहानी होता होता वाचलेली आहे. हा खांब पूर्णतः वाकडा झालेला आहे. असे अनेक खांब आहेत की त्यामुळं वारंवार जराही सोसाट्याचा वारा आला तर या ठिकाणी विजेचा लपंडाव कायम सुरू होतो. ऐन दिवाळीमध्ये नागरिकांच्या घरामध्ये अंधार झालेला आहे. वीज मंडळाने या ठिकाणी चोवीस तास वीज पुरवठा केला पाहिजे, पण वीज मंडळाला काहीही म्हणजे पावसाळ्याच्या अगोदर जे उन्हाळ्यामध्ये कामं करायचे असते ते देखभाल दुरुस्ती केली जात नाही. त्यामुळं वारंवार वीज गायब होते आणि नागरिकांना ह्याचा मोठा फटका बसत आहे. तर विद्युत विभागाच्या अधिकाऱ्यांनी मावळ तालुक्यातील जे विजेचे खांब आहेत, सैल पडलेल्या वीज वाहिन्या आहेत याकडे लक्ष दिलं पाहिजे. हा खांब पूर्णतः वाकलेला आहे. या ठिकाणी जर हा कोसळला आणि जर काही जीवितहानी झाली तर याला जबाबदार वीज विभाग आहे. तर वीज विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्वरित येऊन ह्या खांबाला व्यवस्थित करून अनेक खांब हे गंजलेले आहेत आणि कधीही कोसळून जीवितहानी होऊ शकते. या गलतान कारभारामुळे अनेक वेळा जनावरांचा मृत्यू झालेला आहे, अनेक वेळा नागरिकांचा मृत्यू झालेला आहे, तरी वीज विभागाचा गलतान कारभार काही थांबत नाही. तर वीज विभागाकडनं त्वरित अशा धोकादायक खांबाला दुरुस्त करून नागरिकांना सुरळीत वीज पुरवठा केला पाहिजे अशी मागणी होती. तर बघूयात वीज विभागाच्या अधिकाऱ्यांना जाग केव्हा येते की ऐन दिवाळीमध्ये जर अंधार असेल तर नागरिकांची दिवाळी ही अंधारात साजरी होते आणि मुळामध्ये <clears throat> मोठ्या प्रमाणात जे विजे लोखंडी विजेचे खांब आहेत ते धोकादायक झालेले आहेत, ते लवकरात लवकर दुरुस्त करण्यात यावे आणि नागरिकांच्या जीवावर जी वीज विभागाची टांगती तलवार आहे ती थांबवावी. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.